या ठिकाणी एवढे जवळपास तीन वाजता आणि तुम्ही धावला त्याबद्दल विशेष आज खूप बंद एकवीस बाप्पा आणि त्याचा सोडा दोन दिवसानंतर आपला बाप्पा जातोय या ठिकाणी जी संधी आम्हाला दिली गोंधळ असा झाला की अजून राजा थांबला असता पण मध्ये पाऊस आला मध्ये लाईट गेली आणि हे आपल्या हातात आहे आणि तरी देखील तुम्ही धावला थांबलात काय केलं हा शक्तिद्रायचा जो बहुमान वाढवला त्याबद्दल विशेष माझा मित्र माझे या ठिकाणी स्वागत आहे आता शाहिरांचे काही गोष्टी आहेत शाहिराने बारी एकदा सरळ केली आहे त्याने मान्य केलं की के आजपासून लग्न विशेष स्टॉप लवकर शाळा जमवतो कारण हा विषय घेण्यासारखाच नव्हता ते तुमची चूक होती तुम्ही तुमच्या पदार्थ घेतली मला वाटलं आता आता आपण या बारी घेतील साडे दिसून किंवा लग्न दिसून तुम्हालाही समजतो आजपासून तुमच्या लोडाचा विषय बन पण लोगाच आपलं काहीतरी करायचं म्हणून वडाची तेल लावायची लावायची त्याला लावता तशी काय करू नका आपण तुम्ही सुशिक्षित आहात मी पण थोडंफार शिकलेलो आहे आणि जे आपल्याला शोभेल रुचेल बसेल ते आपण गायला पाहिजे बोललं पाहिजे आता विषय एवढाच आहे बाकी त्यांची हिंदी गाणी तरी राहिले तेव्हा विचारले माझ्या प्रश्नाचं त्यांच्या प्रश्नाचं उत्तर मी दिलं ते बरोबर आहे की चूक आहे हे पण सांगितलं नाही म्हणजे बरोबर तुम्ही येऊन सांगायचं दोषी गोवा किंवा मनावर दोषी आले तर बाकीच कसं विसरलं माझ्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही देण्याचा प्रयत्न केला अर्थात ते चुकलेलं आहे तुम्ही आणखी प्रयत्न करा आपण बारीक पुढे सर बाजूला बाईकची चावी कोणाची हरवलेली असेल दावा जागा आहे बाईकची चावीच काम करतो धंदा करतो पोट असे पाहिजे सगळ्यांना पोट आहे मला पण पोट आहे पण ज्या प्रमाणे पोट आहे त्याप्रमाणे तुम्ही वेस्ट टोपी हाती ना लक्ष पोटायला जाणार नाही टोप्याला जायचं कोण सगळं जाणार अगुमा झाला गरवारे, वारे आला याचा भोंगावर जाल जाल तुसळ अगुवा झाला गर वारे आला की विकास वाले वाले कि विकास म्हणाले आणि ऋषी भाऊ म्हणाले की हा जर गट तुम्हाला कळला तर शक्ती थोडा आपला समजतोय पण ते काय म्हणाले की आधी काहीच नव्हतं पृथ्वी नव्हती हे जलाशय नव्हते शेषा नव्हते आणि त्याच्या आधी गणपती लावला पुजला तो गणपती कोणता हे सांगायचं आणि सुपारी सांगायचं तर तो गण एकच आधी गट म्हणून त्याला आधी गट नाव आहे आणि हा गड शिवपार्वतीच्या रंगात पण होता गणपती आपण म्हणतो हा बाप्पा शिवपार्वतीचा मुलगा आहे पण जो गड आहे आणि अनेक तो गणपती तो आदी गणपती या शंकर पार्वतीच्या लग्नात देखील तो उपस्थित होता आणि त्या गणाचं नाव आदि गण आणि हे त्यांना देण्याचा प्रयत्न केला किंवा दिलं आणि त्यांना ते मागे करून घ्यायचं होतं मी फोन के नाही केली डायरेक्ट गाण्यात गायल्यामुळे मानवले नसेल हरकत नाही त्याच्यानंतर एक गोष्ट झाली म्हणतात कधी म्हणतात काळायचं एवढं समोर बाप्पा आणि तुमच्या मुखातून असले शब्द नाही शोधत आणि म्हणतात बुवाची होपली म्हणतात मागून करपली एक ते उत्तर बरं याचा काय तुमच्याकडे भाग नाही मागून करपले फले आपण हे गाड्या घेऊया माझ्या I am the आदर घ्यायचा त्यावेळेस ते म्हणतात पदव काय मग कृष्णाच्या ज्या गवळण्या होत्या त्या जेसपाट घालायच्या जेसपाट घालायच्या अहो कृष्ण आठवा होता त्याच्या आधीचा रामाचा होता रामाच्या अवतारात जेव्हा सीताबाई त्यांची पत्नी आज ही फोटो बघा अहो साडीतच आहे ती साडीत आहे की ना पण साडीत असताना दुसऱ्या होतात म्हणजे आठवा होता श्रीकृष्णाचा आपण साडी असणार गोवा म्हणून तुम्हाला बोललं गोवा फुले फुलेशात हे याचा एक शब्द असतो कि एकव्य शिष्य म्हणजे गुरु नाही स्वतःला आहे आणि ते शिष्य आहे एकलव्याने आपल्या गुरुना गुरु दक्षिणा म्हणून आत्ता कापून दिला बोवा तुम्ही काय कापून देणार तेव्हा सांगा हे स्वतःला एक आता एक विषय घेऊया फार छान आहे आमच्या लांड्यातल्या मुली आता माझ्या घरच्या मुली म्हटल्यानंतर आपल्या बहिणी एकच विनंती आहे शहरातल्या पोरांच्या मागे जाऊ नका काय कसं गावाला पण वरच जाती माझे वस्ततात गणेश राम या ठिकाणी आलेले आहेत आणि अजून पण ते उभं नाही काय पाया तर होत नाही गावाचे पण कष्ट करून एखादी गाय एखादी बाघ सांभाळून आपला संसार करता येतो तुमच्या समोर विषय आता ऐका म्हणत पण होऊ समजा आली 雨ій-나 differences birany a shirt birany a 263 a show 303 arnhis bu hair 244 hr स्वप्न आले मला वाटलं माझ्या बाई मला थांबते त्यांच्यासमोर एक निवेदन द्यायचंय की आमच्या लांजा सगळ्या आम्ही कष्ट करून खाऊ कष्ट करून खाऊ पण आमची जी शेती आणि कष्टाची जी कामं करतात त्यावेळेला का एखादा विंचू चावतो साप चावतो आणि लांजा जे आमच्या हॉस्पिटलमध्ये आणतात आणल्यानंतर त्या सांगतात हिथं त्याचं इंजेक्शन नाही पुढं आणवायला लागेल पुढं आणवायला लागेल रत्नागिरी हात कमे बरे जाय हातकामा पर्यंत माणूस काळावून रामोला भाई आला असं एकच घट आहे जे आमचे लोकप्रतिनिधी आहेत की आमच्याकडे दोन तीनच गोष्टी पाहिजेत एखादा आमचं एखादा गव्हर्नमेंटचं कॉलेज जे डिग्रीचं असेल मेडिकल असेल लॉचं असेल इंजिनिअरिंगचं असेल किंवा एक आमचं हॉस्पिटल आहे त्याच्यात सगळे फक्त उपचार फक्त व्हावेत आमच्या माता माताऱ्यांचे आमच्या सगळ्यांची बाकी आमच्याकडे आता सगळं बऱ्यापैकी आहे घरं चांगली झाली पद्धतशीर सगळं आहे फक्त ह्या दोन गोष्टी आहेत मी एक गाणं घेतोय बघा मोठाल्या बातान कोतात मोठाल्या बातान कोत मूळ प्रश्ना दोचारे प्रतिनिधी मानाचा गणपती आहे नवसाचा गणपती आहे त्याच्यावर गायला तत्वाची घेऊन गायली त्याच्यानंतर एक पाच फरमाई गायला मध्ये जरा लाईट गेली पाऊस आला गडबड झाली दुसऱ्या बाळेत एक टोंगा दिला त्याचा बद्दल एक तोंडा दिला बाकी दोन तीन गोष्टी बोलल्या त्याचा जास्त वेळ घेऊन काय हरकत नाही गोवा एक समाज प्रबोधन गायलं मी दोन तीन समाज गीत गायले ही जी सेवा झाली ती माझ्या कीर्थलिंगाच्या चरणी माझ्या चव्हाणच्या चरणी माझ्या बोलतेश्वराच्या चरणी अर्पण करतो आमच्या गुरुपाच्या बाप्पाच्या चरणी अर्पण करतो

Oh